काय वाटलं तुला? तू एकटीच दिसतेस.
एकटीच दिसते ना?
हा छान, म्हणजे तू निराधार आहेस.
पण मला सांगा, हो निराधार आहे, मला कुणाचा आधार नाहीये.
दिला दिला तुला आधार, या राजकर्त्यानं तुला आधार दिला, पण नृत्य, तुझा नृत्य ज्यावेळी पाहिन त्यावेळी मी तुला आधार देईन, आणि जोपर्यंत तुझा नृत्य मी पाहत नाही तोपर्यंत तुला आधार मी देणार नाही.
आपण हा हा समजलं. म्हणूनच जर का आपलं नृत्य पुनश्च पाहण्याची इच्छा आहे मग काहीच हरकत नाही.
हम्म? मग पाहूयात.
अहो आज बरंच नृत्य झालं हो, आणि सकाळपासून नाचते सारखी.
हो आल्यासारखं वाटतंय.
हो भोळासारखी वाटते.
राजवैद्यांना बोलू
राजवर्धन बोलवण्याची काहीच आवश्यकता नाही, ही मला सवय आहे.
मग? सवय आहे, सवय मात्र वाईट आहे.
हो सवय आहे.
आणि असली सवय कधीही ठेवायची नसते, कारण भोवळ येणं ही लक्षणं चांगल्याची नाहीत.
हा पण मला सांग, हा अहो भोय कधी येते? मी जेव्हा नाचते ना जास्त त्यावेळी मला भोव येते.
हा, असू दे असू दे.
असं माझा म्हणण्याचा भावार्थ आहे. पण मला सांगावं,
खरोखरच तुझं सौंदर्य मी पाहिलं आणि ते सौंदर्य इतकं अप्रतिम आहे की जितकी तू नृत्य करतेस.
हा हा नृत्य करते, पण माझ्या मने एक प्रश्न पडला हो.
हा, प्रश्न कोणता?
ज्यांच्या ज्यांच्या जवळ मी आधार मागते ते ते मला आधार देतात, पण तो आधार मला देतात तो तात्पुरता.
हम्म?
पण मला एक असा आधार आहे, हा वाणी, जो शतश जन्मगाठीपर्यंत बांधला जाईल.
आणि तो कुणी द्यावा?
तो कोणी द्यावा ते मी तुम्हाला सांगेनच, ते तुमच्या राज्यातच आहे.
हा, सांग, लवकरात लवकर सांग.
सांगते
असा कोणताही वीर जरी माझ्या राज्यात असला असेल तर त्याला मी सांगेन, तुझ्यासाठी त्याचे चरण मी पकडेन, पण तुला आधार मी निश्चितच द्यायला लावीन.
हा, पण तुमच्या शब्दाच्या वाणीवर मला मुळीच विश्वास नाही, कारण मला माझ्यावरच विश्वास नाही, कारण माझं मन थोडंसं भित्र आहे, म्हणूनच मला वचन द्या म्हणतोय.
हा? हम्म? वचनच ना दिलं तुला वचन.
हा
सांग, अशी कोण व्यक्ती आहे?
कोण व्यक्ती आहे राजा? दुसरी तिसरी व्यक्ती कोणी नसून ती व्यक्ती आपणच आहात.
का
हा
हे सुंदरी, कदाचित तुला ठाऊक नसेल,
हा काय ते?
मी विवाहित आहे. माझ्या राष्ट्रात माझी पत्नी वावरते आणि असं असताना मी तुला कायमचा आधार कसा देणार?
आपण अहो
कारण कायमचा आधार म्हणजे तुझ्याशी विवाह करणं आणि तो विवाह माझी पत्नी असताना मी तुझ्याशी करू शकत नाही.
हा अहो आपण आधार देत नसाल, पण हे समोर असणारे प्रीतीचं फूल, हे बघा, प्रीतीचं फूल कसं भरून आलंय म्हणून म्हणतोय प्रीतीच्या.
पण संध्यावली,
हा
तुझा निरोप घेतला आणि मी युद्धावर गेलो, तिथं मला जय प्राप्त झाला.
हा
पण संध्यावली, आज अशी एक गोष्ट मी तुला आणली आहे की जेणेकरून माझी संध्यावली माझ्यावर खुश होणार आहे.
स्वामी, आज तुमच्या भार्याला तुम्ही अशी गोष्ट घेऊन आलात की ती पाहून आपली भार्या हुरळून जाणार आहे.
हा, आणि ती पाहिजे आहे मग पाच सुंदरी ये म्हणतोय.
हा स्वामी, जे मी तुम्हाला सांगितलं होतं ना तेच तुम्ही परिपूर्ण केलं दा.
हा, आणि म्हणूनच तुझ्या इच्छेची परिपूर्तता या तुझ्या नवऱ्यानं केली आहे आणि मला क्षीण झालाय आणि म्हणून विश्रांतीसाठी मी निघालोय.
खरोखरच. हा हा हा
पण त्यापूर्वी हिचा हात तुझ्या हाती मी देतोय, हिचं रक्षण कर, तूही सुखी राहा.
स्वामी, चिंता करू नका, चिंता करू नका.
अहो राणीसाहेब, अहो राणीसाहेब, प्रत्यक्ष माझं कर्तव्य कोणतं असेल चला, आपल्याला नमस्कार माझा.
मंगलमय आशीर्वाद आहे.
झालं माझ्या मनाचं समाधान.
हा, पण
काय ते?
मनामध्ये काहीतरी प्रश्न वावरत आहे आणि ते आपल्या समोर मी कथन करणार आहे.
असा कोण असा कोणता प्रश्न?
सांगा, आपलं नामविधान.
राणी साहेब, अहो आपल्याला काय होत आहे? काय झालंय? आपण माझं नामविधान विचारलात.
हा, तुझं नाव काय?
माझं नामविधान, माझं नाव छाया आहे.
तुझं नाव छाया आणि आपलं गोत्र?
हा, माझं गोत्र, क्षमा असावी, माझं गोत्र मलाच माहित नाही, कारण मी निराधार आहे.
हा,
मला कोणाचा आधार नाही हो. त्याशिवाय गोत्राचा काही प्रश्नच येत नाही.
म्हणजे तुम्ही निराधार आहात, तुम्हाला कोणताही आधार नाही.
हा, नाही,
तुमची मातृदेवता कोण आहे हे तुम्हाला ज्ञात नाही, तुमची पितृदेवता कोण आहे हेही तुम्हाला ज्ञात नाही.
मला माहीत नाही, कोणीच माहित नाही आम्हाला.
असं असताना आमच्या नाथांनी तुमचा स्वीकार केलाय, पण या महालाची महाराणी मी असल्या कारणानं आपल्या पतिदेवाला जरी स्वीकार जरी केला असेल ना, तरी तो स्वीकार आम्हाला मान्य नाही.
हा, हो, हा, बरोबर. आपल्याला मान्य नाही
नाही, याला कारण आहे.
असं कोणतं कारण?
हो, आमची प्रतिष्ठा काय? आमची प्रतिष्ठा याला साजेल शोभेल अशी वस्तू जर का स्वामींनी आमच्या समवेत आणली असती आणि उपस्थित केली असती तर आम्ही त्याला नकार दिला नसता. पण आमच्या प्रतिष्ठेला शोभेल असे आपण आहात, म्हणूनच यावेळी ही महाराणी तुमचा धिक्कार करते, धिक्कार करते.
राणी साहेब, क्षमा असावी, लहान तोंडी मोठा घास घेते, पण आपण म्हणालात माझ्यावर आपण धिक्कार करतो. धिक्कार का आणि कशासाठी करता?
एकाच गोष्टीसाठी आमची प्रतिष्ठा ही राजघराण्याला शोभेल अशी आहे.
अशी कोणती गोष्ट?
आमचा राजघराण्याचा जन्म झाला आणि राजकर्त्यांसमवेतही आमचा विवाह झाला, असं तुमचा नाही आहे, म्हणून ही महाराणी आपला धिक्कार करते.
राज करते असा कोणता नियम आहे ज्या ठिकाणी प्रतिष्ठा आडवी येते, हेही मला सांगा पहिलं.
ही छाया गोष्टी करते हे मला ऐकायचंय.
हा, बरोबर. काय झालंय? अधिकाराच्या गोष्टी मी करायला लागले, आता तुम्हाला वाटायला लागलं.
हा,
तेव्हा मागापासून काय काय बोलवतोय, मी शांत बसले. का शांत बसले? स्वामींच्या इच्छेसाठी. स्वामींनी मला सांगितलं आपण तुम्ही दोघंही बहिणी बहिणी सारखं राहावं, पण बहिणी बहिणी सारखं राहण्यासाठी आपण नांदायला नको का?
ऐक म्हणते, जर का माझ्या प्रतिष्ठेला आपण जर शोभला नसाल ना तर ही तुमची महाराणी धिक्कार नक्कीच करणार आहे.
हा हा,
त्यावेळी सामोपचाराच्या बोधानं मी अजूनही तुम्हाला सांगते, माझ्या त्या मार्गाने तुम्ही चालते वा. जर का तुमचा अपमान होऊ नये असं जर वाटत असेल ना तर चला म्हणते.
माझी जर काय चूक असेल ना तर मी जाऊ शकते, पण माझी मुळात चूकच नाही, मी का जाऊ सांगा?
म्हणजे सामोपचार बोधाचा शब्द मला समजत नसेल तर ही महाराणी काय करते जर पाहायचं.
हा, थांबा म्हणते राणी साहेब, मला आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
हा,
आपल्या लग्नाला किती
कित्येक वर्ष लोटली गेली, पण याचा काय संबंध?
हा, या घराण्याला आपण शोभेल असा वारस दिला का?
हा,
लग्नाला साधारण वर्ष तरी लोटली असणार, होय ना? मग या घराण्याला आपण वारस दिला का?
ऐक म्हणते, जरी का मी वारस या घराण्याला दिला नसेल ना, तरी सुद्धा वारस कोणत्या प्रकारे या घराण्याला द्यावा हे मला कळतंय.
हा हा.
जर का शूद्र घराण्यापासून जर तुझा जन्म झाला असेल, तर तुझी मातृदेवता ही तुला जर ज्ञात नसेल, तुझी पितृदेवता कोण, तुझा गोत्र काय, हे जर तुला ज्ञात नसेल ना, तर तो वारस या प्रतिष्ठेला शोभणार नाही.
अहो, राजधर्मात जाती धर्म कधी पाळत नसून आपण पाळत आहात हे जाती धर्म. जाती धर्माची अवहेलना करता आहात आपण. आणि आपण म्हणतात ना, आपण या कुळाला वारसच देत नाहीत, आपण वाजोटी आहात.
थांबा म्हणते, यावेळी सामोपचाराचा बोध संपला.
काय थांबा म्हणते?
जर का तुम्ही वांजोटी म्हणत असाल ना, तर माझाही नाविलाज आहे.
हा? हो, तुम्ही वाजोटीत आहात, वाजोटीत आहात.
यावेळी तुला धिक्कारानं इथून
थांब म्हणते, कोणाला घालतो घालवते? थांब म्हणते, थांब म्हणते, कोणाला घालवते?
थांब संध्यावली!
कोणाला घालवते? छप्पर पाय गोगल घाले, आग लावूया आहे.
थांब म्हणते.
ए सुंदरी,
स्वामी इथपर्यंत आले.
थांब.
मागं फिर. काय चाललंय तुझं
क्षमस्व.
स्वामी,
संध्यावली? काय चाललंय तुझं?
जे करायला हवं ना तेच ही महाराणी करते, एवढं लक्षात ठेवा.
हे करण्यासाठी मला दुसरं लग्न करायला लावलंस तू.
हा, मी तुम्हाला लग्न करायला सांगितलं होतं, पण कोणाशी?
हा
या घराण्याला प्रतिष्ठेला साधेल शोभेल अशाशी विवाह करायला सांगितला होता, पण तुम्ही केलात ते काय?
संध्यावली, संध्यावली ती एक स्त्री आहे आणि मी एक पुरुष आहे. हे नातं मी जपलं आणि तिच्याशी मी विवाहबद्ध झालो, यात माझं काय चुकलं?
स्वामी, यातच तुमचं चुकलंय, कारण या राष्ट्राला साधेल शोभेल अशी तुम्ही महाराणी इथपर्यंत घेऊन आला नाही, आणि घेऊन आलात ती जर कोण असेल तर तिला आपलं गोत्र माहिती नाही, आपलं कुलवृत्तांत जर माहिती नाही, मग सांगा ही राष्ट्र तुम्हाला दोषी ठरवणार नाही का?
संध्यावली, तू चुकतेस. याला कारण काय माहितीये? तू मला सांगितलं होतं कुणीतरी स्त्री मिळाली तर या राष्ट्राचा वंशांकुर वाढावा म्हणून तिला तुम्ही घेऊन यावं. तुला कोणत्या प्रकारची स्त्री हवी होती ही शोधण्यासाठी तू जायला हवी होती, ती तू गेली नाही.
स्वामी, आपल्या मुखातून शब्द निघतायत की या प्रतिष्ठेला साधेल शोभेल अशी आपण तुम्ही वर्तविले ना होतात आणि त्यासाठी तुम्ही मलाही शोधण्यासाठी पाठवतात. पण स्वामी, मी तुम्हाला सांगावं एवढे आपण म्हणूनच मी
संध्यावली ऐक, आज या सुंदरीशी मी विवाह केलाय, या सुंदरीशी मी विवाह केलाय, अर्थात आजपासून पट्टराणीचा मान मी हिला देतोय.
स्वामी थांबा म्हणते. तो महाराणी असल्या कारणानं पट्ट राणीचा मान तुम्ही हिला देता, पण हिची योग्यता नाही.
हम्म
या राष्ट्रात हिची योग्यता नाही असं
संध्यावली, योग्यता काढणं हे तुझं कर्तव्य नाही. आता तुझी योग्यता कुठे आहे मी तुला दाखवणार आहे. ही माझी पट्टराणी आहे आणि तुला जर इथे राहायचं असेल तर हिची दासी म्हणून या राष्ट्रात तुला राहावं लागेल.
स्वामी थांबा म्हणते. आपल्या मुखातून निघालेली वागेश्वरी हिची जर दासी म्हणून जर मी काय राहावं असेल, मलाही ध्यानी आलंय. आता या तुमच्या महाराणीची तुम्हाला गरज नाही असं मला वाटतंय.
हम्म सत्य आहे.
मग स्वामी जर का हिची दासी म्हणून राहण्यापेक्षा या विश्वाच्या ठिकाणी दूरवर जाईल तरच मी महाराणी म्हणून सांगेल.
संध्यावली, मला सोडून, हे राष्ट्र सोडून तू निघून जाणार आहेस.
हा
जा खुशाल, मला तुझी गरज नाही.
निश्चितच जर का तुम्हाला या विश्व या महाराणीची जर गरज नसेल ना,
पण एक लक्षात ठेव, तसा सुखासुखी मी तुला जायला देणार नाही.
हम्म
कारण हे तुझ्या गळ्यातील मंगळसूत्र आहे ना, हे मणी मंगळसूत्र मी माझ्या नावानं घातलंय. ते मणी मंगळसूत्र दे माझ्या हाती.
स्वामी
संध्यावली दे म्हणतोय.
मग काय करण्यासाठी तुम्ही तत्पर झालात? दिवस झाल्या दिवसापासून मणी मंगळसूत्र धारण करून मस्तकी कुंकू चर्चित हे तुमच्या नावाचं केलंय आणि तेच मंगळसूत्र आज तुम्ही काढून घेता.
हो,
स्वामी सांगाओ, असा कोणता अपराध या महाराणीकडून झालाय म्हणून तुम्ही हे सारं करताय?
फक्त एकच मी तुला मगाशीच सांगितलंय, हिची दासी म्हणून तुला राहायचं असेल तर राहा, नाहीतर हे मंगळसूत्र माझ्याजवळ.
स्वामी हिची दासी म्हणून राहण्यापेक्षा जे तुम्ही सांगितलात ना ते मी नक्कीच तुम्हाला करून देईन. पण जर का हे
संध्यावली, विलंब होतोय आणि म्हणून हे तुझं मणिमंगळसूत्र तू जर देत नसशील तर पहा, हा राजकर्ता स्वतःच्या हातानं ते उतरवितो आहे.
स्वामी या या महाराणीच्या गळ्यातून मंगळसूत्र तुम्ही काढून घेतलात ना,
हम्म आणि पुढं काय करतोय ते पहा.
हा
नुसतं काढून घेतलं नाही तर हे मणिमंगळसूत्र तुझ्या पत्नी अर्पण करतोय.
स्वामी थांबा. स्वामी त्या तुमच्या पत्नीच्या गळ्यात मंगळसूत्र तुम्ही काढून घेतलात, जिचा गोत्र माहिती नाही, जिची या घराण्याला प्रतिष्ठा देखील नसताना सुद्धा तुमच्या भार्याचं मंगळसूत्र तुम्ही तिच्या गळ्यात घातलात. स्वामी यासारखं दुःख या जीवाला नाही.
संध्यावली हाताचे तुझ्या जीवनात येणार आहे ते दुःख देणार आहे. इतकंच नव्हे तर या हातानं या हातानं तुला कुंकू रेखाटलंय ते सुद्धा कुंकू हा तुझा पती हा हा काय का करतोय तू?
स्वामी थांबा.
नाही तुझं तोंड पाहायची इच्छा माझी.
स्वामी, काय करण्यासाठी तरी माझ्या मस्तकी लावलेलं कुंकू स्वहस्तानं तुम्ही पुसलं गेला. पण स्वामी, ही या राजधर्माचा त्याग करून जाते खरी, पण जाते वेळी तुम्हाला एकच सांगू इच्छिते, ज्याप्रमाणे तुम्ही कंठी असलेला मंगळसूत्र हिरावून घेतलात, एवढाच नसून मस्तकी चर्चित केलेलं कुंकू तुम्ही पुसून टाकिलात, पण एक ना एक दिवस अशी वेळ आली की स्वहस्तानं मणी मंगळसूत्र स्वतःच्या कंठी धारण करून स्वहस्तानं तुमच्या मस्तकी कुंकू चर्चित तुम्हाला करायला लावी.
हम्म
त्याच वेळी महाराणी
गुणसागरा काय वाटलं तुला? युद्धाला पृष्ठभाग दिला आणि त्याच वेळी माझ्या मुखातून निघणारा शब्द होते, काळ आणि वेळ याची सांगड घालेल, तुझ्या जीवनाचा सर्वनाश करेल.
महाकाल,
तो हा महाकाळ होय. तुला काय वाटलं? तुझ्या जीवनात ज्यानं हैदोस मांडला तो दुसरा तिसरा कोणी नसो, होय, तोच हा महाकाळ होय.
महाकाल, आज मी खरंच चुकलोय.
काय काय
नको त्याच्या नादी लागून स्वतःचा संसार या रोट खट्ट्यानं उद्ध्वस्त केला.
तुझं जीवन मी मातीमोल करणार. मग सांग, अजूनही तुझ्या जीवनात मी तुला संधी देतोय, सांग, आजपासून माझ्या बापाची भक्ती ही त्या देवताची भक्ती होणार नाही.
नाही महाकाल, मी तुला प्रथमच सांगितलंय, माझ्या शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब आहे, तोपर्यंत मी भक्ती करेन, ती त्या नारायणाचीच करेन.
काय काय मग राजा या राष्ट्रात रक्ताचे पाट वाहीन, मृतांचं थाई थाई नाचेल, वृद्धाला शेवट करेल. पण एक गोष्ट लक्षात ठेव, इच्छा परिपूर्ण झाल्याशिवाय राजा तुला जिवंत मी ठेवणार नाही.
कोणती? चालेल चालेल, तुझी जर इच्छा परिपूर्ण व्हावी असं वाटत असेल तर मागचा पुढचा विचार नको करता. ही तुझ्या कमरेला विखाळून असेल तारिणी. चालव चालव
मग याच वेळी कोणत्या प्रकारे तू माझ्याशी संघर्ष करतोय मलाही पाहिजे. मग याच्यासाठी जर माझ्या म्हणण्याला होकार देत नसेल तर तुला जगण्याचा अधिकार नाही.
म्हणूनच म्हणतोय, मागचा पुढचा विचार करू नकोस. मला जर मरण्याचा अधिकार असेल तर टाक मारून मला.
मग राजा, याच वेळी माझ्या म्हणण्याला होकार असेल तर तुझा शेवट होय तुझा.
महाकाळ का थांबलास?
ज्यानं शस्त्र तुझ्यावर उगारलं ते शस्त्र मी एका क्षणार्धात थांबविलं. याच्या मुळाशी कारण काय असेल तर प्रत्येकाला समजलं पाहिजे. ज्यानं मुखातून नकारात्मक शब्द बाहेर पडले, ज्याच्याकडून अपराध घडला, त्याला शासन हे घडलंच पाहिजे. मग याच्यासाठी ही तुझी तमाम जनता, त्या प्रत्येक जनतेला समजलं पाहिजे की ज्या राजकर्त्यानं ज्या महाकाळाच्या शब्दाला नकारात्मक उत्तर दिलं त्याचे परिणाम या राजकर्त्याला काय भोगावे लागले याची पूर्णतः कल्पना तुझ्या प्रजेला यायला हवी. याच्यासाठी मनाचा निग्रह मी ठरविला, तुला मारणार नाही. तुला तुझ्या जीवनाच्या ठिकाणी संधी हा महाकाळ देणार आहे. पण कोणत्या प्रकारे? ऐक, तुला मी कारागृहाच्या ठिकाणी ठेवी, ना अन्न ना पाणी अशी तुझी परिस्थिती, तुझ्या हाल कराय
कारागृहाच्या ठिकाणी ना अन्न ना पाणी. महाकाळ, त्या भगवंताच्या मनात काय हे सांगता येत नाही.
मेला तुझा तो भगवंत. आतापासून मी सांगेन, मी तुला वागवेन त्याप्रमाणे तुला वागायला हवंय. चाल माझ्या समोर कारागृहाच्या ठिकाणी, नाही तुला जगण्याचा अधिकार.
अडे थंय कोण कोण तयारीत बसला जाऊन बघून ये. थंय
चाल.
किती जण आहेत ते बघून ये.